छावा ग्रुप प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351 मूर्तीचं वाटप खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, माजी नगरसेवक आनंद जाधव, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास विक्रांत वानकर, श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष पंकज काटकर, राम जाधव, मनोज यलगुलवार, पवन आलुरे यांची उपस्थिती होती. यंदाच्या शिवछत्रपती जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरात आणि दीनानाथ प्रत्येकाच्या मनामनात हा संदेश मुख्यतः देण्यात आला. मागील वर्षी मंडळातर्फे 200 मूर्तींचं वाटप करण्यात आलं होतं. यंदाच्या वर्षी 351 मूर्ती तर पुढील वर्षी 1100 मूर्ती वाटप करण्यात येणार असल्याचं दीनानाथ शेळके यांनी सांगितलं.
नमस्कार, मी दीनानाथ शेळके, छावा ग्रुपच्या वतीने आम्ही दरवर्षी विविध उपक्रम घेत असतो. त्यामध्ये आम्ही संभाजी जयंती करतो, गणेशोत्सव असतो आणि आमचं हे शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही मूर्त्या वाटप घरोघरी मूर्त्या वाटपचा कार्यक्रम घेतला. कारण त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की प्रत्येक घरात आणि प्रत्येकांच्या मनात छत्रपती बसले पाहिजेत आणि छत्रपतींचे विचार प्रत्येकाच्या मनात बिंबले पाहिजेत. ह्यात एका संकल्पनेने आम्ही छावा ग्रुपच्या वतीने आम्ही पहिला 251 मूर्त्याचा ठरवलं होतं वाटप, पण लोकांचा प्रतिसाद एवढा होता की एका दिवसात 251 मूर्त्या बुक झाल्या. त्यानंतर आम्ही परत 100 वाढवल्या आणि आता सध्या आम्हाला 700 मूर्त्यांची मागणी आहे. तरी आम्ही प्रत्येकाला मूर्ती देणारच आहोत, काही पण होऊ दे, पण मूर्ती आम्ही सगळ्यांना देणारच आहोत, अशी आम्ही संकल्पना केली आहे. याच्या मागचं एवढंच की प्रत्येकाच्या मनात छत्रपती बसले पाहिजेत आणि त्यांचे विचार आले पाहिजे. कारण प्रत्येकाच्या एक तर छत्रपतींची फक्त मूर्ती नेऊन ठेवली नाही पाहिजे. आम्ही त्याच्या मागे एक अशी संकल्पना केली की जे लोक छत्रपतींची मूर्ती घरात नेऊन जे चांगलं सजावट किंवा चांगले डेकोरेशन करतील अशा 25 लोकांचा आपण नंबर काढणार आहोत आणि 25 लोकांचे नंबर काढून आपण त्यांना रायगडला नेऊन तिथे पुरस्कार देणार आहोत, जेणेकरून महाराजांसमोर त्यांचा एक सन्मान करायचा आम्हाला. आता आम्ही आता बघितलं, आपणही बघितलं असेल की आम्ही सगळ्या महिलांना एक सन्मानार्थ फेटा बांधला आणि प्रत्येक पुरुषाला शाल, टोपी आणि अष्टगंध लावून त्यांचा सन्मान वाढवला. लहान मुलींनी काठी लाठी घेतलं, परत काहींनी आपले मनोगत व्यक्त केले. आमचा जिजाऊ जगदंबा ढोल पथक यांनी चांगल्यारीत्या एकदम सादर केलं. या हिशोबाने आम्ही प्रत्येक वेळेस कार्यक्रम करणार. आणि तुम्हाला एक सांगतो, छावा ग्रुपचा पुढच्या वर्षीचा माणसा 1100 मूर्तीचा असणार आणि 1100 मूर्ती आम्ही वाटून पण दाखवणार. आणि आम्ही म्हणजे ज्या लोकांना जे काही पाहिजे म्हणजे शिवजयंतीच्या निमित्ताने ज्या मंडळांना ते आम्ही देणार आहोत.
प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. डॉल्बीसारख्या वायपट खर्चाला फाटा देत दीनानाथ शेळके यांनी शिवजयंतीनिमित्त घेतलेल्या उपक्रमाचं विशेष कौतुक मान्यवरांनी केलं.
खऱ्या अर्थानं मी तर असं समजतो, प्रत्येक घराचं म्हणजे घर तुम्ही किती लाखाचं बांधलं, 5-10 लाखाचं फर्निचर केलं तरी त्या घराला शोभा येणार नाही. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या घरामध्ये असणार नाही तोपर्यंत ते घर पूर्ण होऊ शकत नाही. कारण आपल्याला अनुभव आहे, आपण जेव्हा कुणाच्याही घरी जातो, जेव्हा घरात गेल्यानंतर पहिला त्या भिंतीवर कुठल्या महापुरुषाची पेंटिंग लावली आहे, कुठल्या महापुरुषाचं चित्र लावलंय, फर्निचरमध्ये कुणाची मूर्ती ठेवली आहे, हे आवर्जून लक्ष देत असतो. आणि त्यावेळेस आपण त्या घराबद्दल आपल्या मनात सगळं पूर्ण तयार होत आहे. पण ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघतो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपण बघतो, त्यावेळेस खरंच त्या घराबद्दलचा आपल्याला आदर आणि प्रेम वाढल्याशिवाय राहत नाही. आणि आज तुम्ही त्या घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्याचं खूप एक चांगलं काम आपल्या हातून होत आहे. मला आनंद वाटतोय. आज इथं मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महिलांचा खूप मोठा आदर करायचे. आज या स्टेजवर बघितल्यानंतर लक्षात येत आहे, दीनानाथ शेळकेंचं खरंच मी अभिनंदन करतो. तरी स्टेजवरच्या माणसांना, आमदार साहेब, खासदार साहेब, सगळ्यांना मेंबर आपल्याला टोप्या घातले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांना स्टेजवरच्या पाहुण्यांना टोप्या घातलेत, पण उपस्थित माता भगिनींना मानाचा फेटा बांधला, हे या मंडळाचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासारखं आहे. म्हणजे महिलांचा सन्मान कशा पद्धतीने ठेवला पाहिजे हे या मंडळाच्या माध्यमातून दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका आपल्याला प्रेरणा देणार आहे. 350 वर्ष झाल्यानंतर सुद्धा ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय आपली सकाळ होऊ शकत नाही, एवढ्या या राजाचं काम मोठं आहे. आजच्या जयंतीनिमित्त मी एवढ्याच शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांवर आलेले अनेक संकट खूप मोठी होती, त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये येणारी छोटी छोटी संकट उगाचच मोठी आहेत आणि म्हणून आपण खचून जाण्यापेक्षा कधीही कुठला असा प्रसंग आला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा समोर आणा. त्यांना आलेली अनेक संकट इतकी लाख मोठी होती, त्यामुळे आपली संकट त्यासमोर कुठलीही नसणार आहे. मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तर छत्रपतींचा विचार डोक्यात घेऊन आपल्या येणाऱ्या पिढीला काम करावं लागणार आहे. पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्याच्या तलवारीच्या लढाई होत्या, पण आज ते दिवस नाही आहेत. आज खऱ्या अर्थानं हातामध्ये लेखणी असणं आणि मुलींना शिकवणं, मुलांना शिकवणं ही आजच्या काळातली लढाई असणार आहे. आणि आपण सर्वजण त्या पद्धतीनं काळानुसार बदलून येणाऱ्या काळामध्ये काम करायला अशी आशा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक चांगला कार्यक्रम आपण इथं घेतला त्याबद्दल शुभेच्छा देतो. ज्यांच्या घरात आज शिवाजी महाराजांची मूर्ती जाणार आहे त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना अशी त्या मूर्तीचं पावित्र्य आपण ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला देवापेक्षा कमी नाहीत इतकं, कारण का जर छत्रपतीच नसते तर आपला देवारातला देव सुद्धा राहिला नसता. एवढी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्याच्यामुळे आपल्या देवारातल्या देवासारखं शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन आपण कराल अशी आशा व्यक्त करतो.
जयंतीनिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सगळ्यांच्या घरोघरात शिवाजी महाराजांची मूर्ती असली पाहिजे, पण सगळ्यांच्या मनोमनात पण शिवाजी महाराजांचे विचार असणं गरजेचं आहे. खरं तर आज या देशात, या जगात खरंच शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची जे काही त्यावेळेस असेल त्याची उणीव जाणवते. आजच्या घडीत शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची आणि विचाराची गरज खरं तर या जगाला, या देशाला आहे. कारण का खरं सर्व धर्म समभाव जर आपल्याला कोणी शिकवून गेलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे. पूर्ण जगात, पूर्ण देशात महाराष्ट्राचं नाव, महाराष्ट्राची मान ही महाराजांमुळे का, केवळ त्यांच्या राजकारणामुळे आणि त्यांच्या रयतेत महिलांचा सन्मान, गोरगरिबांचा सन्मान, दीन दलित अल्पसंख्याकांचा सन्मान, हे जे त्यावेळेस होतं ते आज दिसून येत नाही आणि म्हणून त्यांची आज गरज या ठिकाणी भासते. एवढंच या ठिकाणी बोलते म्हणून मनोमनी क्षणाक्षणाला शिवाजी महाराजांचे विचार हे अंमलात आणणं या समाजासाठी खूप गरजेचं आहे. आणि शेवटी एवढंच बोलायचं आहे की शेवटी शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या या जिजाऊ होत्या आणि आज इथे उपस्थित प्रत्येक महिलेच्या रूपात आणि महिलेच्या आत्म्यात ती जिजाऊ आहे. तुमची जबाबदारी आहे की या उभ्या महाराष्ट्राला, या उभ्या हिंदुस्थानाला महिलांचा सन्मान करणारा, महिलांचा आदर करणारा एक शिवाजी महाराज तुम्ही घडवून द्या. अतिशय सुसंस्कृत असणारा आणि सर्वधर्म समभाव पाळणारा एक शिवाजी तुम्ही घडवू शकता आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राची या देशामध्ये मान ताठ करू शकता. ही तुमची आणि आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. दीनानाथ शेळके आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी आज आम्हाला अमोल बापूजी असतील, विजय देशमुखजी असतील, चेतन भाऊ असतील, सगळेच वानकरजी असतील, आम्हा सगळ्यांना विनोद भोसलेजी असतील, सगळ्यांना या ठिकाणी बोलावलं. मी त्यांच्या मनापासून आभार मानते.
व हा आदर्श अन्य मंडळांनी घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उत्कृष्ट ढोल पथकाचे व लाठीकाठीचे सादरीकरण झाले. यावेळी उपस्थित महिलांना आयोजकांच्या वतीने भगवे फेटे परिधान करण्यात आले होते. बाळगोपालांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान केली होती. उपस्थित जनसमुदायाने छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश लामकाने केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगल कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आयोजक दीनानाथ शेळके, उत्सव अध्यक्ष आकाश शिंदे, भगवंत शेळके, सुहास चाबुकस्वार, अमोल घोडके, रमेश शेळके यांच्यासह मंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.